28 एप्रिल 2024ला मुहूर्त चांगले असल्याने अनेक लग्न पाहायला भेटली. त्यापैकी माझ्या गावी झालेलं हे पुजारी माळाप्पा पुजारी यांच्या मुलांचे लग्न तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी 3 लग्न होत आहेत एकाच मंडपामध्ये.
सर्व नातेवाईकांना, पाहुणे मंडळींना नम्रतेची विनंती आहे की आपण ब्रह्मलिंग देवालय शावळ या ठिकाणी उपस्थित राहून शुभाशीर्वाद या नववधूवरांना द्यावा असं नम्रतेची विनंती आहे.
गावात आज खूप लग्न आहेत, त्यापैकी एक पुजारी यांचं लग्न, माळाप्पा पुजारी यांच्या मुलांचं लग्न सुद्धा आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं खूप सारी गर्दी आहे आणि इथे तीन तीन तर इथे आधीपासूनच केलेले आहे थंड.
अनलिमिटेड बुफे व्यवस्था, जेवणाची खूप सुंदर व्यवस्था, त्यात गुलाबजामुन, त्यानंतर 2-3 भाज्या, पापडी, भरपूर काही होतं. शिवाय येथे येणाऱ्या सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात येत होते. खूप सुंदर असं लग्न आणि खूप सुंदर असं नियोजन इथे करण्यात आलं होतं. माझ्या गावी म्हणजेच शावळ, akkalkot तालुक्यातील शावळ हे गाव आणि या शावळ गावी हे लग्न पार पडताना तुम्ही पाहत आहात.
मानाचा फेटा गुंडाळून घेण्यासाठी आपण स्टेजच्या समोर असणाऱ्या खुर्च्यांवर स्थानापन्न व्हावं.
ಗುಲಾಬ್ ಜಾಮೂನ್ ಹೊಳ್ಳಿ ನೀ ತಿನ್ನ ಕಾಣಿಸ್ಬೇಕಲ್ಲ, ತೊಳದೆ ಕಾಣಿಸ್ತಾ.
पुजारी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपला सन्मान केला जातोय.
हा रे, थोडं थंड थंड अनलिमिटेड मठ्ठा.
आंदेवाडीवरून या विवाह सोहळ्यासाठी खास उपस्थित असणारे आमचे मित्र सीताराम सेगावकर, माळप्पा निंगप्पा पुजारी यांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक उपस्थितांचं सहर्ष स्वागत.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे तिथे. माळाप्पा पुजारी यांच्या मुलांचं लग्न आहे तिथे.
पुजारी सरांचं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.